श्रीगोंदा पोलिसांनी शुक्रवारी पहाटे चारच्या सुमारास गारगोटीची तस्करी करणाऱ्या एका पिकअपचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलंय. यामध्ये दोन टन गारगोटी आढळून आली आहे. श्रीगोंदा पोलिसांनी या कारवाईमध्ये पाच लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जलालपूर या भागामधनं गारगोटीची तस्करी करणारा एक पिकअप श्रीगोंदा शहरामधनं जाणार अशी माहिती पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल पाटील, पोलीस कर्मचारी अमोल आजबे, संदीप पितळे, संतोष धांडे, किसनराव औटी यांच्या पथकानं पहाटे चारच्या सुमारास मांडवगण रस्त्यावरती सापळा रचला. या दरम्यान एक पिकअप तिथनं वेगामध्ये निघून गेला. पोलीस पथकानं या पिकअपचा पाठलाग करून अवधूत नगर परिसरामध्ये हा पिकअप रोखला. पिकअपमध्ये काय आहे असं चालकाला विचारलं असता गाडीमध्ये मका असल्याचं त्यानं सांगितलं आहे. पोलीस कर्मचारी अमोल आजबे यांनी पिकअपची अधिक पाहणी केली असता गाडीमध्ये हिरव्या रंगाचे दगड आढळून आलेत. दरम्यान पोलिसांनी यामध्ये पन्नास हजार रुपये किमतीची दोन टन गारगोटी आणि पिकअप गाडी असा पाच लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. वाहन चालक नदीम शब्बीर सय्यद याच्या विरुद्ध गौण खनिज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास कर्मचारी संदीप पितळे हे करत आहेत. सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.